नमस्कार रसिक माझ्या मायापानू, आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज एक नवीन व्हिडिओ करत आहे जातेवरच्या ओव्या. तर आज लेखाच्या लग्नातले मुलाच्या लग्नामध्ये गाणे म्हणतात ती म्हणते आज गाणे. तरी ऐका. ही गाणे नंतर नवरा झाला निवा आपल्या नशिबान, पाया पडतो बाशिंगान. कृष्ण ग बाळ माझ पाया पडतो बाशिंगान. ही गणे नंतर नवरा झाला बाशिंग लागत मांड येवा, खाली वाकाव पांड येवा. बाळकृष्ण ग बाई माझा खाली वाकाव पांड येवा. ही गलेकाच वरायड हिव जायच परगावा, कटारी लाव लिंबू लावा. कृष्णा बाळाच्या माझ्या बाई कटारी लाव लिंबू लावा. वैशीच्या कोपऱ्याला देव मारुती खुजा खुजा, पाणी घाली तो दुई भुजा. कृष्ण ग बाळ माझ पाणी घाली तर दुई भुजा. एवढं मांड गवाच्या दारी वळकू येईना वर माई, हिरवा पातळ पिवळ पाई. बहिणा माझे ग सखे बाई हिरवा पातळ पिवळ पाई. वर माईचा बाई गाडा वलसाव गलीला सोडा, वर आई बापाची दिष्ट काढा. सख्या माझ्या व मेवण्याची वर बापाची दिष्ट काढा. हे ग लोकाच लगीना काय बघती येडे बाई, उद्या होशील वर माई. सखे माझे ग माल येणे, उद्या होशील वर माई. असं पातळ घेतील पदरावन नारयळी, सगळी धुंडिली परयळी. सख्या माझ्या ग बंधवान सगळी धुंडिली परयळी. असं पातळ घेतील पदराव नारयशी, सगळी धुंडिली बारयशी. सख्या माझ्या ग बंधवान सगळी धुंडिली बारयशी. असं पातळ घेतील पदराला हाय काडी, सगळी धुंडिली कुरडवाडी. सख्या माझ्या ग बंधवानी सगळी धुंडिली कुरडवाडी. असं पातळ घेतील निरी पडली हा जायर, केला भूमाचा बाजायर. सख्या माझ्या ग बंधवानी केला भूमाचा बाजायर. असं पातळ घेतील साट्या संगाव बहुपणा, पुण्याला वन गेला शाना.
सखा माझा ग बंधुबाई पुण्याला वन गेला शाना. असं पातळ घेतील पदराला हाय काडी नाही नेसत गाला गडी. इव बोलते सखे बाई नाही नेसत गाला गडी. असे वाजंत्री वाजत्यात हिव वाजू द्या थिर थिर आजी नेसती आज चिर. माता माझी गमावयली आजी नेसती आज चिर. ही ग वाजंत्री वाजत्यात हिव वाजू द्या दमायन आता येईल जो मायन. बाबासाहेब ग बंधू बाजा आता येईल जो मायन. एवढा मांड गवाच्या दारी काग सुकल तुझ तोंड हिचा उशिरा आल दिंड. बहीण माझे ग सखे बाई हिचा उशिरा आल दिंड.
मांडगवाच्या दारी दुर्डी पानाची सुकयली.
काय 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 म्हणलं?
वरमाई मानाची रुसयली. मांडवाच्या दारी दुर्डी पानाची सुकली, वरमाई मानाची रुसयली.
हे ग मांड गवाच्या दारी दुर्डी पानाची सुकायली कागवर माई रुसयली.
वरमाई मानाची रुसयली.
आयली वरमाई मानाची रुसयली. ही ग मांडगवाच्या दारी ही ग करवल्या 20-30 आधी मानाचे खाली बस. हिरी देवी ग मैना माझी आधी मानाचे खाली बस. ही ग नवऱ्या परीस हाई कलगवरा शाना हलकी शेवंती घेऊ दिना. नवनाथ ग बाळ माझ हलकी शेवंती घेऊ दिना. नवऱ्याच न बाई वराड हिव उतरला वावय आंबा सोडून पेपरे खाली नवरा मोत्याच्या छत्री खाली आंबा सोडून पेपरे खाली नवरा मोत्याच्या छत्री खाली. एवढा मांडगवाच्या दारी कोणी लाव गईला चापा ऊन लागत वर बापा. सख्या माझ्या ग मेवण्याला ऊन लागत वर बापा. एवढा मांडगवाच्या दारी कोणी लावी गईली जाई ऊन लागत वर माई. कोणी लावी गईली जाई ऊन लागत वर माई. नमस्कार रसिक माझ्या मायबापांनो, हा व्हिडिओ कसा वाटला आहे? तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. ह्या चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत जय हरी.